मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही पण करताय का? मी दोन हजार नऊपासून यूट्यूब वापरतो आणि दोन हजार बारा नंतर मी कंटेंट बनवायला चालू केलं. मला आज पण आठवतं की माझी जी फर्स्ट यूट्यूब इन्कम होती ती होती दहा हजार रुपये. मला यूट्यूबने दहा हजार रुपये पाठवले होते त्यावेळी आणि माझ्या जिल्ह्यातील, म्हणजे मी सोलापूरचा आहे आणि सोलापुरातील मी पहिला यूट्यूबर आहे ज्याने यूट्यूबची पहिली कमाई केली होती. मी पण या लोकांसारखा सक्सेसफुल झालो असतो, सक्सेसफुल यूट्यूबर बनलो असतो, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनलो असतो, पण माझ्या काही चुकांमुळे मी ते साध्य करू शकलो नाही. तर चुका म्हणजे कन्सिस्टन्सी. हे लोक जसे कन्सिस्टंट राहिले, सातत्य त्यांनी ठेवलं आपल्या कामामध्ये. तुम्हाला माहीत असेल की दशरथ मांझी आपल्या बायकोच्या प्रेमापोटी सातत्याने कन्सिस्टंट राहून डोंगर फोडून रस्ता तयार केला होता. त्याचप्रमाणे कन्सिस्टन्सी असणे आपल्या लाईफमध्ये हे खूप गरजेचं आहे, कारण कन्सिस्टन्सीच्या मदतीनेच, सातत्यानेच आपण खूप काही मोठं अचीव करू शकतो. मी कन्सिस्टंट राहिलो नाही आणि खूप सारे निशेस मी ट्राय केले. कोणत्या तरी एका टॉपिकवर किंवा एका निशवर मी कायम राहिलो नाही आणि लोक काय म्हणतील किंवा लोकांनी मस्करी उडवली म्हणून मी डिस्कंटिन्यू केलं आणि मला सोशल अँझायटी आली आणि मी लोकांचा विचार करून मला जे आवडत होतं ते मी सोडून दिलं. तर तुम्ही असं करू नका. कन्सिस्टंट राहा, कोणत्या तरी एका निशवर फोकस करा. जरी मी एक सक्सेसफुल कॉन्टेंट क्रिएटर बनू शकलो नाही, तरी या संपूर्ण जर्नीने मला एक चांगली गोष्ट दिली आणि ती म्हणजे कॉन्फिडन्स, आणि मला माझं पॅशन शोधायला खूप मोठी मदत केली आहे. आणि जर तुम्हाला पण एक सक्सेसफुल कॉन्टेंट क्रिएटर व्हायचं असेल तर प्लीज तुमच्या कामात सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, कोणत्या तरी एकाच निशवर फोकस करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक काय म्हणतील हा विचार करणे सोडून द्या. धन्यवाद.